आदित्य इलेक्ट्रॉनिक्स ढालगाव घेऊन आलेत दसरा दिवाळीसाठी भन्नाट ऑफर. आता एलईडी टीव्ही खरेदी करणं झालं फायदेशीर. आदित्य इलेक्ट्रॉनिक्स मध्ये घ्या एलईडी टीव्ही आणि मिळवा एकदम नवीन रेंजर सायकल मोफत. एखाद्याला सायकल नको असेल तर? ज्यांना सायकल नको असेल त्यांना आम्ही बजाज कूलर देऊ. आहे की नाही मस्त ऑफर?
तर खूप भारीच ऑफर आहे. किंमत जास्त असेल मग?
नाही, किंमत मोबाईल पेक्षा कमी आणि एक वर्ष वॉरंटी. आदित्य इलेक्ट्रॉनिक्स ढालगावच्या दुकानात तुम्हाला फ्रीज, पिठाची गिरणी, ceiling fan, table fan, mixer, dish आणि टॉर्च यासारखे विविध उपकरणे मिळतील. हो, नक्कीच. आपल्याकडे एअरटेल एक्स्ट्रीम एअर फायबर पण आहे. महिना फक्त 499 रुपये, 1000 GB data, 40 MB speed, service पण मोफत आहे. आमचा पत्ता: विकास मस्के यांचे आदित्य इलेक्ट्रॉनिक्स ढालगाव आणि एअरटेल डीटीएच ऑफिस, कन्या प्रशाले शाळेजवळ, कवठे महांकाळ.
बेळंकी जानराववाडी रस्त्यावरील पुलावर पाणी, जीव धोक्यात घालून प्रवासी वाहतूक. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. आज सकाळी पहाटेपासून दिवसभर पडत असलेल्या मुसळधार पावसाने बेळंकी परिसरातील ओढ्या नाल्यातून पावसाचे पाणी वाहत आहे. बेळंकी जानराववाडी रस्त्यावरील असलेल्या पुलावरून पाणी वाहत असताना पर्यायी मार्ग नसल्याने प्रवासी जीव धोक्यात घालून प्रवास करत असल्याचे दिसून आले. तसेच बेळंकी परिसरातील शिवारात उभ्या असलेल्या पिकात पाणी साचले आहे. बेळंकी यल्लमादेवी मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर पाणी वाहत असून वाहतूक ठप्प झाली आहे. तसेच संतोषवाडी येथे खोत इंगोले वस्तीवर जाणारा रस्ता बंद झाला आहे व स्मशानभूमीत पाणी शिरले आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.